काही प्रॉब्लेम आहे का कॅमेरामॅन? घरून फोन आलता तुला म्हणून म्हटलं. नाही नाही, ते त्याचं म्हणणं झालं जसं आजही राहता का. मी म्हणलं पाहतो काम झालं तर येतो, नाही तर राहतो. लस पक्की दिसते का बाई मला? हा लहान झाली काय? काम पोचेल दिसते मला, पोचेल चीज आहे ती, सोपी सापी नाही काय. एखाद दिसते तर भिवून बात दिसते. गाव जास्त मोठं नाही का रे दिनू? हा गाव ओय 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 ओय, पायजा पायजा तिकडे पायजा, आपलाच पाठलाग करणं चालू आहे. हा असे कसे CID वाले बी तुम्ही तुमचाच लोक पिछा करून राहिले. तुम्ही जरा पिछा करायला पाहिजे तर तेच बाई पिछा करून राहिले. अच्छा मारे लहान झाली इकडं आले होय. <clears throat> म्हटलं सर काय तुमचं काय मत काय झालं तुमचं? हा तोच विचार करू राहिलो मी फोनच लावला होता आता. हो मला थोडासा क्ल्यू आलेलाच आहे, संशय आहे मला, गावातीलच व्यक्ती आहे, गावाबाहेरचं तर काही नाही आहे, गावातलंच आहे. आणि काही म्हणजे जास्त काही नाही, भरपूर असे पुरावे माझ्या हातातच आलेले आहेत, त्यामुळे लवकरच आता आपण चोराला पकडू शकतो. याच्या आबाच्याच खिशात आहे चोर, हा गेला की पकडला. म्हणजे हो सर हो, तुमचा तपास म्हटलं म्हणजे काही बोलाच लागत नाही. अच्छा ती फाईल तयार केली मी.
काय बाई व, हे तर याच्याशी बोलून राहिले. येईन जो काय काय पुरावा सापडला माय येईल माय, मी आता काहीच तर ठेवलं असं, काय सापडलं माय येईल?
म्हटलं मंगेश सर ती फाईल मला दाखवू शकता का तुम्ही? मला थोडासा स्टडी करायचा आहे. दिनू तर मागच आहे. अच्छा अच्छा हो ठीक आहे ना, तुम्ही करू शकता, मग मी काही डिस्टर्ब करत नाही तुम्हाला. ओके सर, ओके ओके, इथे निवांत जागा आहे, तुम्ही फोन वगैरे लावू शकता, तुम्हाला काही स्टडी करायचं तर करू शकता. आणि तो जो काही पुरावा तुम्ही मिळाला म्हणता ना, तर त्यानुसार तुम्ही काही सांगू शकता का? हा काय होतं मावशी?
कोणतं काय काय काहीच नाही, मी इकडे पुढे चालली होती. कायचा पुरावा काय सापडला तुम्हाला?
पुरावा सापडलाय, त्यानुसार चोर सापडला की सांगतो आम्ही. पुरावा तुम्हाला कसं काय सांगू आम्ही?
नाही म्हणजे मॅ म्हणलं जसं बाईच होती का?
काय आता ते तर राजूच्या आईनंच पाहिलेलं आहे ना, बाईच होती म्हणून. त्यात काय आहे, तेच काय विचारून राहिलं, एका काम CIDच आहे का हे? तर एवढं मोठं त्या बाईलाच समजलं ना ती बाई होती.
नाही म्हणजे
आम्हाला खूप मोठा पुरावा हाती सापडलेला आहे, त्यामुळे चोराने आता वाचण्याचा प्रयत्न करू नये. तो जर हुशार असेल तर त्याने लवकर कबूल करा, नाही तर काहीच खरं नाही त्याचं. आमची सर्वात मोठी एक्सपर्ट टीम दिल्लीहून रवाना झालेली आहे, आता ती जर आली ना तर काही खैर नाही.
हो ना, मी इकडे चालली होती, चालली मी घरात अंग.
बजड बोलायची म्हणत नाही की मीच हो म्हणून. किती दिवस खाते काय सांगू आपल्या इकडे. आले का जी इकडे मागून मा बायकोचा फोन येऊन राहिला, काही येता काही येता, पण ये बा बाईले काही हो नाही हो नाही म्हणायची पडली. मला तर वाटते खरंच कुत्रा आणा दिनू याच्या अंगावर सोडून द्या.
रत्नी, मला वाटते बरोबर गोटा निशाणावर लागून राहिला. हा, सूर्यकांतीचं तोंड पाहिलं का काल गेली तर? ह्या पाय, तिच्यावर ध्यानच ठेव का आणून गिनून टाकते साड्या का काय करते काय नाही. हा, मी येतो भातच तिच्या घराच्या अंगून. पाय जा तू बाई, ते काय काही सोपी नाही. लयच आहे माय बाई, एवढंच हे करून राहिलं तरी बदून नाही राहिली. फाटली पण तिची साजरीच फाटली. अव फाटली, पुरीच फाटली. चष्मा लावून ठेवा आता तू, आता पाय काय होते पुढे पुढे. <laughs> हा आई, भाजी काय करू? हा, करतो मी ते भाजी गिजी. तू काय, मी काय म्हणतो, हा पाय, तुळसाबाई गेल्या सूर्यकांतीच्या घराच्या अंग, तू जाता का नाही तर? कशाला गेल्या? मी काय करू तिकडे जाऊन? अहो, काय करा लागते, जाय जास्त. तुले पाहिलं की तशीच भेटे ते. तिले वाटून राहिलं की खरं खरंच तू CID आहेस की काय. कळाली आहे ना हो ते, तिला काही कळत नाही. तिले कुठेच कळते CID कायचं काय, तिने फक्त नाव ऐकलं तिने टीव्हीत. आता ती घेऊन राहिली. <laughs> ते कुत्र्याचं बोललं सागरलं ते तिले बरं, तर ते डोक्यातच घुसलं तिच्या. <laughs> हो, पाहिलं का आई? <laughs> आई, तुळसा मावशी आल्या की कशी डोळे लावून घेते. <laughs> डोळ्याच नाही उघडत. तिला वाटते खरंच तुळसा मावशीला समजते काय डोळ्यात पाहिलं की. <laughs> खरंच अडाणी आहे ते, तिला काही समजत नाही. फक्त तिनं ते चुकी केली आपल्याच दुकानात चोरी करून, तिथं तिला तर ते कबूल करावंच लागणार आहे. ते तर कबूल करीन, पण तोय सासरी आहे याच्या आत केलं पाहिजे, नाही तर तोय सासरी अजून आपण मलेच बोलतील, माय तुला काही नाही म्हणतील, तुम्हा सगळ्याला सोडतील ते मलेच बोलतील. नाही नाही, असं कसं? आपण बाबांचं ऐकलं, बाबांनी सांगितलं पोलीस नाही आले पाहिजे, रिपोर्ट नाही द्यायचा. आपण रिपोर्ट दिला नाही, पोलीस आले नाहीत. आपण काय CID आणली हा? <laughs> आपल्याला काय बोलणार आहेत? हो माय, बरी माय बाई, सून भली हुशार भेटली बाई तू, टेन्शन नाही माय बाई आता मला राजूचं मले. रत्ना गेले वाटते बाई CID वाले. रत्ना आली, आली वाटते बाई, सूर्यकांतीचा आवाज येतो. इकडं काय आली, आली हो चोट्टा बोलायची. काय म्हणतो त्या सूर्यकांत बाई? नाही, अशी चालती इकडे. गेले वाटते CIDचे लोक. नाही का आहेतच का? नाही दिसले नाही. मग आता ते रोडवर उभे होते, आता गाडीत बसून गेले कुठेतरी, म्हणून म्हणलं गेलेच काय. काही समजलं नाही त्याले. नाही, आपल्या गावातला तो चोर नाहीच वाटते. हे पाय रत्ना, मी तुला सांगतो, ती चोर आपल्या गावातली नाहीच वाटते, ती परगावातली अशीन. नाही तर काय तो आता आपल्या गावातली नाही कोणी आहे की नशीन किती बरं आपल्या गावातली. एवढं कसं तुम्हाला माय बिन हमखास माहीत आहे की ते आपल्या गावातलीच नाही म्हणून? नाही म्हणजे तसं नाही, म्हणजे असं आता आपल्या गावातलं कोण असेल आता तेच तपास काढायचं काम ते CID वाल्याचं. ते गेले की नाही, ते कुत्रा गित्रा आणायला गेले असतील, नाही तर ते राहिलं तर त्याचं एक्सपर्ट कुत्रा आणायचं, तर ते त्याला आणायला गेले असतील. कुत्रा आणायला मामा घर उघडच आहे, तशी झाली मी इकडे. अ थांब ना, थांब ना सूर्यकांताबाई, आलं नाही ना अजून ते. <laughs> म्हणजे मी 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 त्याला काय भेणार आहे, मी तशीच चालली होती. राजूची बायको गेली का त्याच्या संग? नाही नाही, ते अंदर ती मीटिंग चालू आहे दिल्लीच्या साहेबासंग. हो, ते CIDतला एक मेन माणूस आहे की नाही, त्याच्या संग मीटिंग घेतली डायरेक्ट. ते तिचं म्हणणं झालं की एका दिवसात पोलिसाचा रिपोर्ट आलाच पाहिजे. आणि ती पोलिसाची मोठी गाडी येऊन राहिली बाई. हो, आता प्रत्येकाच्या घराची झडती घेणार आहेत म्हणते. हो, पुऱ्या गावात एकाने एकाच्या घरात घुसू घुसू झडती घेणार आहेत.
घरायची लगेच घराची झडती घेतात का मग? CID वाले तुम्हाला का सोपे वाटले का? ते काही असं पोलिसासारखं याला विचारून त्याला विचारून असे धसकन घरात घुसतात ते. ते काय काय तुम्हाला सोपे दिसले का मग? त्याच्या पुढे कोणीच नाही बोलत. तुम्हाला म्हणून सांगतो सूर्यकांताबाई, आता तुम्ही का चोट्टे हा? हा, तुम्ही का आमच्या साड्या दुकानातल्या साड्या चोरले? पण तुम्हाला सांगतो एक गोष्ट, लय चूक केली, लय चूक केली त्या बाईनं. चुकीच्या ठिकाणी हात घातला तिनं. तिला कळलंच नाही की ते कोणासंग पंगा घेऊन राहिली. तिनं मला दुकानात चोरी करायला लागत होती का? हा, त्यातल्या त्यात तरी पुरी चौकशी तर करायला लागत होती. माई सूनच CID असल्यावर मा दुकानात चोरी करून ती किती मोठे गोत्यात येणार आहे. हा, अलती भलती घराची केली असती तर 2-4 दिवस पोलीस कोठडी राहिली असती, जेलात वापस आली असती. मैसून सोडते का तिला आता? गेली ते बाराच्या भावातच गेली हो माय बाई. जे आहे तिनं शेवटच्या इच्छा, शेवटचं काही खाणं पिणं अशीन, काही तिची इच्छा असतील त्या पूर्ण करून घ्यावं बाई, नाही तर आता पुढचं काही खरं नाही माय तिचं. काय करते न काय नाही माय. आता तिच्या जीवाचे येलेच आहेत बाई. कावरलं कुत्रं येते की काय ते एक्सपर्ट कुत्रं हं? जिनं चोरलं असेल तिले भेव, आपल्याला कायचा भेव? सूर्यकांताबाई, आपल्याला भेव नाही, पण आपण लस थरथर हालून राहिलो. काय तुम्हाला हिवताप गिवताप आलाय काय? ओ my, मलेरियाची साथ आली की काय गावात? मी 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 नाही नाही, मला काय हिवताप आईन. हा हो, तेच म्हटलं. हो, म्हणजे उद्याच्या उद्याच निकाल लागला पाहिजे. नाही नाही, माझ्याकडे वेळच नाही आहे आणि माझ्या घरची चोरी असल्यावर एवढा वेळ लागूनच कसा राहिला? पा, मोठ्या साहेबासंग मीटिंग चालू आहे. मोठ्या साहेबाली मैसून बोलते. माझ्या सुनीच्या हात लय उच्च आहेत ना, लय मोठं पद आहे ना तिले त्याच्यात सबन तिच्या हाताखाली होते म्हणलं. मग काय तर ओ my बाई, तिले तिचं म्हणजे कोण हेच नाही तिचं, कोणीच तिच्या पुढे बोलत नाही. ते काल 2-3 साहेब आले की नाही, ते तर मॅडम मॅडमच करतात तिरा. माय बाई मग हो ना. काय करू मी? का डायरेक्ट योगिताला सांगू का? तिच्या पाया लागतो, तिच्या पाया लागून माफी मागतो. तिला म्हणतो चुकलं मला, तुला साड्याही वापस घे. पण ते कावरलं कुत्रं काय येऊ नको ते बाई गावात, कोणती एक्सपर्ट होय तो. ओ my, सध्या कुत्र्याचे तितकी इंजेक्शन घ्यायला लागतात, ते एक्सपर्टचे किती घ्यायला लागतील? अरे कोण काकू आहेत का? मला वाटलं कोण आहे. आई, हाय. हा सुन बाई, बोल ना. झाली का तुम्ही मीटिंग? काय म्हणत ते मोठे साहेब? हो झाली, ते मोठे साहेबच येणार आहेत. ते म्हणतात असं कसं एवढंसं एवढंसं गावात जर चोर सापडून नाही राहिला म्हणजे काय आहे? ते त्यांनी त्यांचं स्पेशलच ते 2 कुत्रे आहेत त्यांच्याकडे, ते आणणार आहेत आणि ते स्वतः येणार आहेत आता. माय बाई, त्या त्या रोजी त्या व्हिडिओ दाखवता त्याचा ते माय ते धूर धूर चोराला आपटतात ते चोऱ्यावर उलट लांब टांगलं होतं, खालून लागी मिरचीचा धुवा दिलता. माय बाई ते साहेब हो ते लय डेंजर आहे. ते काय अशी तशी शिक्षा नाही ते, त्याच्या शिक्षा म्हणजे बापरे सरकार दनानलं हैराण आले सगळे चोर, सगळे गुंडे दरोडेखोर त्याले घेऊन भागतात, लट्ट कापतात म्हटलं त्याले. हे काय दान बारा साड्या चोरणारे कायच असणार आहे, हिचं तर काही खरं नाही. जे आहे ती गेली आता गड्डीवर.
मला वाटते की मले सांगूनच द्यायला पुरते, नाही तरच काही खरं नाही मला. साऱ्या गावातून धिंट निघीन तर निघीन. हो, कोणता साहेब येऊन राहिला माय, मला देईन का मिरचीचा धुवा माय? ते कोणती एक्सपर्ट कुत्रा आज लोक एक येऊन राहिलं तर आता दोन, बाय बाय व दोन्ही कोण दोघांनी धरलं मला तर कसं होईन माय मला? काकू, नाही नाही, कुत्रा नाही, कुत्रा नाही, मी नाही, मी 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 काहीच नाही केलं. माय, मी हिच्या घरा अंग गेली न घर ते येत अति पिक्चर सुरू आहे. <laughs> काय झालं? ओ बाई, काय झालं वहिनी? काहीच नाही, काहीच नाही झालं. मा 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 डोळ्यात मिरचीचा धुवा गेला. काहूनच येते बाई मा डोळ्यापुढे? मा डोळ्यात नजर टाकून पाहिल अन सोबनीले माहीत होईल. आता माय वहिनी डोळे तो उघडावं. मी आली की तुम्ही डोळेच काहून बंद करता बाई, मला कळतच नाही. मला एकदा तुमच्या डोळ्यात फूक मारू द्या, एकदा फूक मारू द्या फक्त. ओ बाई, एक फूक मारू द्या ना. मा डोळ्यात काहीच नाही, मी मिरचीचा धुवा आहे. तुळसाबाई, तुम्ही जरशा बाजूला व्हा बरं, जरशा बाजूला व्हा. मी तर होतो बाजूले, पण एक सल्ला सांगा वाटते मले त्या चोर बाईले. कोणती असं चोरटीन आ, मला वाटते काय ले फालतू दोन दोन कुत्रे जोडून तोडून घ्या, मिरचीचा धुवा न चार चौकात लटकेल राहिली तर कसं दिशीन बाई ते बाई. मला तर बाई चित्र दिसून राहिलं बाई डोळ्याच्या पुढे. माय उलटी टांगेल हाय, खालून मिरचीचा धुवा लागून राहिला, वरून फटके बसून राहिले, आजूबाजूला दोन दोन कुत्रे. बाय बाई, घेतला बाबच का? नाही नाही. <laughs> काय झालं? काहून दचकले एवढ्या तुम्ही? मी नाही दचकली. कोणी असं माहिती ना कबूल करावं आहे की नाही? कबूल केलं तर ते मोठे साहेब येणार नाहीत, ते कुत्रे येणार नाहीत, है ना? कोणी असो नाही. आया उठ पहाड के नीचे. काय म्हणता मावशी? हो मग काय तर कबूल करा, आणून द्या तो माल. काले त्या मोठ्या साहेबाला या लागते बाई. मग म्या आता 2 किलो मिरच्या आणल्या, 2 किलो. हो, त्यांनी सांगूनच ठेवलं ना माय बाई, 4 किलो मिरच्या लागतात म्हणे. मग 2 किलो काऊन आणल्या? 2 किलो घरी होते ना, म्हटलं दोन आणल्या, एकच दोन 4 किलो होतातच. मग काय तर माय बाई, तो जुन्या काळातला चाबूक नाही का, तो बी ठेवला, ते तेल लावून ठेवा म्हणत मी हो, तेल लावून मस्त खोबऱ्याचं तेल लावून उन्हात वाळू घातला म्या. मग काय तर अन बस आता सोयच आहे आता. जे आहे तिनं लवकर कबूल करा, नाही तर काही खरं नाही हो बाई. आपण काय करा माय, आपण काय ते साहेबाच्या मधात थोडी बोलू शकतो. आता योगितानं सांगलं ना, ते मोठे साहेब येऊन राहिले, आता काही खरं नाही बाई बा. आता तिनं जर कबूल केलं तर शिक्षा थोडीशी कमी होईल ना. कबूल केलं तर कमी होईल का जरासं? हो, कर ना कबूल म्हण ना.
नाही नाही, म्हणजे जे कोणी असेल तिनं कबूल करा असं म्हणून राहिली मी. हा ते बरोबर आहे मात्र. पाहू मग ते साहेब काय म्हणतात काय नाही. आता केस तर बाई आपल्या हातून निघून गेली बाई. आता काय बाई ते CIDच केस आहे, आता तेच लोक काय म्हणतील त्याच्यावर आहे आता. पण जर जर चोरानं पहिलेच कबूल केला गुन्हा तर काही ना काही शिक्षा कमी जास्त होऊ शकते. सूर्यकांते काही फुले पुरल्या का त्या 12 साड्या? 12 नाही 14 इंजेक्शन घ्या लागतील का 14 घ्या लागतात का त्याच्या उपर काही कामही पडत नाही. मग काय गती होईन सूर्यकांते तू आता? साऱ्या गावात हसा चोट्टी सूर्यकांती म्हणून सारे लेकरं चिडवती ना. आता मले मानावाची बदनामीच होईन बाई. सारा गाव म्हणीन सूर्यकांती चोट्टी चोट्टी सूर्यकांती. काय केलं मी हे?